संभाजी ब्रिगेड समाजाचे सामाजिक आणि राजकीय संघटन असून समाजाच्या हक्कांसाठी आणि न्यायासाठी आवाज उठवणारी आक्रमक संघटना म्हणून अहोरात्र कार्यरत आहे. प्रामुख्याने समाजाच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून शैक्षणिक आरक्षण, सामाजिक न्याय आणि आणि राजकीय प्रतिनिधित्व या मुद्द्यांवर सक्रिय भूमिका आजवर घेतली आहे. याशिवाय बहुजन समाजाचा इतिहास आणि सांस्कृतिक वारशाचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने विविध उपक्रम राबवले आहेत. यापुढे बहुजन महामानवांचा सत्य इतिहास आणि सांस्कृतिक दहशतवाद संपवण्यासाठी संभाजी ब्रिगेड कटिबद्ध आहे. या भागातील स्थानिक प्रश्नांसह सर्वसामान्यांच्या न्याय आणि हक्काधिकारासाठी रस्त्यावरची आणि प्रशासकीय लढाई लढण्यासाठी संभाजी ब्रिगेड कार्याध्यक्ष सरदार विवेक तुपे आणि मिलिंद बनसोडे यांच्या पुढाकाराने जनसंपर्क कार्यालय आणि शाखा स्थापना गंगानगर भागात करण्यात आले असल्याचे मत संभाजी ब्रिगेड पुणे शहराध्यक्ष अविनाश मोहिते यांनी केले. यावेळी विचारपीठावर पुणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर घाडगे, कामगार आघाडी प्रमुख राजाभाऊ आडसूळ, जिल्हा सचिव निलेश ढणे, माणसातील देव फाउंडेशन उपाध्यक्ष प्रथमेश तुपे, शिवक्रांतीवीर रमजान शेख, हवेली तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शुभांगी बनसोडे, अमोल मगर, गणेश कोदरे, अशोक चव्हाण, बालाजी पवार, मयूर बनसोडे, संतोष लोंढे, अजित शेटे आदी उपस्थित होते. संभाजी ब्रिगेड जनसंपर्क कार्यालय आणि शाखा उद्घाटन करण्यामागील उद्देश मिलिंद बनसोडे, सरदार विवेक तुपे, ॲडव्होकेट शुभांगी बनसोडे आणि शिवक्रांतीवीर रमजान शेख यांनी यावेळी न्यूज मेकर लाईव्हशी बोलताना काय म्हणाले पाहुयात.
शाखा स्थापन करण्यापाठीमागं कारण असं आहे की गंगानगर, भेकराईनगर, ढमाळवाडी या परिसरामध्ये ड्रेनेजच्या याची खूप हालत झालेली आहे. इथली ड्रेनेज उघडी असतात, तिथलं घाणेरडं पाणी वरती येतं. महानगरपालिकेमध्ये दहा वेळा तक्रार करूनही कुणी कार्यकर्ता किंवा कुठला तिथला ठेकेदार किंवा कुठला हे त्यांची दखल घेत नाही. आणि मग या ठिकाणी जर संभाजी ब्रिगेडची शाखा निर्माण झाली तर ह्या ज्या काही घाणीचं साम्राज्य आहे, या ठिकाणी ड्रेनेज ओपन आहे, ज्या सुखसुविधा मिळत नाही, त्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही देण्यासाठी आग्रही राहणार आहोत. तसेच या ठिकाणी काय होतं की बऱ्याच वेळेला आता ज्या शाळा आहेत त्या इंग्लिश मीडियमच्या आहेत आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी सर्वसामान्य गरीब लोकांना शिक्षण घेता येत नाही, कारण त्यांचे आईवडील कुठेतरी मजुरी करत असतात, आईवडील कुठेतरी कंपनीत काम करत असतात आणि ती फी न परवडल्यामुळं तो मुलगा जिल्हा परिषदेच्या शाळेत जातो आणि जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या बऱ्याचशा आता बंद होत आलेल्या आहेत आणि मग त्या शाळांमध्ये मुलांचं शिक्षण होत नाही. त्यांना दहावीपर्यंत नापास करू नका शासनाचा आदेश असल्यामुळं त्या मुलांना अगदी दहावीच्या मुलांना सुद्धा ए बी सी डी किंवा साधी साधी गणितं सुद्धा येत नाही. तर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून ज्या इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत तर त्या शाळांना भेट देणार आहोत, त्या संस्थापकांना भेटणार आहोत. तुम्ही जेव्हा शाळेची मान्यता घेता त्यावेळी तुम्ही असं अभिवचन देता की आम्ही गरीब मुलांना मोफत शिकवू, अनाथ मुलांना मोफत शिकवू, गरिबांना फीमध्ये सवलत देऊ. पण अशा प्र कुठल्याही प्रकारची सवलत आजपर्यंत दिली गेलेली नाही. उलट एखाद्या माणसाचं जर फी दिली गेली नाही तर त्याच्या मुलाला घरी बसण्याची वेळ येते. हे संघटनी ही आमच्या संभाजी ब्रिगेडची शाखा ओपन करण्यापाठीमागची कारण आहे. या ठिकाणी काय होतं की लहान मुलं आहे जी सतरा अठरा सोळा पंधरा तेरा जी अल्पवयीन मुलं आहेत या गुन्हे या मुलांना गुन्हेगारीकडे आकर्षित केलं जातं. ही मुलं गुन्हेगारीकडे आकर्षित होतात. इथले स्थानिक नेते, मोठे नेते, खंबीर नेते या गुन्हेगारां या लहान मुलांकडून गुन्हेगारी करून घेतात. तर त्या मुलांचं आयुष्य हे वायाला जातं आणि म्हणून या मुलांना प्रशिक्षण मिळावं, या मुलांनी गुन्हेगारीकडे जाऊ नये आणि पुढची पिढी सुधारावी, हा संभाजी ब्रिगेडचा ऑफिस ओपन करण्यापाठीमागचा उद्देश आहे. तसेच बऱ्याच वेळेला काय होतं की आज मोठमोठ्या कंपन्या आपल्या महाराष्ट्रातून बाहेर जात आहेत किंवा कंपन्यामध्ये काही तीस चाळीस कामगार असतात, त्यातून दहा कामगार काढून टाकतात. मग त्यांनी त्या कंपनीसाठी दहा वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष असं काम केलेलं आहे आणि मग त्यांची नोकरी गेल्यानंतर त्याच्या उद-
अ, मी वकील म्हणून अ, संभाजी ब्रिगेड मार्फत इथल्या महिलांचे बरेच सारे असे घरगुती पण प्रॉब्लेम्स आहेत, बाहेर ते बाहेर पण त्यांना बरेच जण त्रास वगैरे देतात. मोस्ट ऑफली इथं घरगुती प्रॉब्लेम्स खूप आहेत आणि महिला तक्रार वगैरे देण्या द्यायला घाबरतात. त्यांना इथं इथं त्यांना कोणाचाच पाठिंबा नाही आहे. बाहेर बाहेर जाऊन आलेले पण महिला आहेत, त्यांच्यावर बरोबर अत्याचार होतात, ते रोज नवरे मारतात वगैरे, पण त्यांची हिंमत होत नाही, त्यांना कोणाचा सपोर्ट नाही आहे की कोणी आमच्या मागे उभे राहून आम्हाला पोलीस स्टेशनपर्यंत जायची पण त्यांची तेवढी हे म्हणजे ताकद नाही किंवा तेवढी त्यांच्यात हिंमत नाही. तर मी वकील असल्यामुळे मी त्यांची तेवढी हेल्प करू हेल्प करून त्यांना न्याय मिळू शकते किंवा त्यांच्या तक्रारी आहेत त्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपण पोलीस स्टेशनपर्यंत नेऊन त्यांच्या तक्रारी नोंदवून त्यांना न्याय मिळायचं काम नक्कीच या कार्यालया थ्रू करणार आहेत बनसोडे सरांनी आणि तुपे सरांनी. म्हणूनच हे कार्यालय इथे चालू केलं की का का तर हा भाग बऱ्याच गोष्टींसाठी हा भाग आहे ना मागे राहिलेला आहे. मुलांच्या बाबतीतही तसंच आहे, गुन्हेगारी क्षेत्राकडे चाललेले आहेत मुलं, महिलांवरही खूप अत्याचार होत आहेत, महिलाही त्याच्यामुळे पुढेही जाऊ शकत नाहीत, एज्युकेशनचे प्रॉब्लेम्स आहेत, बरेच असे प्रॉब्लेम्स आहेत या भागात. त्याच्यामुळे इथून आपण संभाजी ब्रिगेडच्या संपर्क माध्यमातून काम करायचं ठरवलेलं आहे.
आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झाले, खूप आनंदाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी ज्या भेकराईनगरमध्ये वाचनालय, अभ्यासिका तसेच आरोग्य कायद्याविषयी इथे खूप मार्गदर्शन होणार आहे. त्या निमित्ताने आम्ही जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केल्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड या कार्यालयाचं उद्घाटन भेकराईनगर या परिसरामध्ये झालेलं आहे. या मागचा उद्देश असा आहे की या समा या भागातील सामाजिक कार्यकर्ते, युवक या लोकांची एक सशक्त फळी निर्माण करून एक चांगला भारत आणि एक चांगला महाराष्ट्र घडविण्याचं कार्य ह्या माध्यमातून, या कार्यालयाच्या माध्यमातून या नक्कीच होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सरांना आणि तुपे सरांना की मी शुभेच्छा देतो की आपण असंच कार्य करत राहावं आणि भारताच्या अ, भविष्याच्या योगदानासाठी आपलं आपला वेळ जो आपण जो दे देत आहात तो वेळ नक्कीच अ, नवीन नवीन भा भारत घडण्यासाठी हा उपयोग उपयोगाला येईल. धन्यवाद.